नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan संपादकीयमधून मी डॉक्टर शैलेश गुजर. प्रभाग रचना जाहीर झाली आणि आता पुणे महानगरपालिकेची निवडणूक होणार, याकरता कायदेशीर अडचण राहणार नाही अशी अपेक्षा नागरिकांना आहे. तथापि त्यावरती हरकती सूचना घेऊन जर पुन्हा कोणी कोर्टामध्ये गेलं तर काय होईल हे आता कोर्टाच्या दारातच गेल्यानंतर कळेल. पुणे शहराचा विकास चौफेर होतोय, परंतु प्रशासनामध्ये नागरिकांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी नाही, म्हणून पुणेकरांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. आता प्रभाग रचनेनंतर आणि तोही चार लोकांचा, चार उमेदवारांचा एक प्रभाग असणार आहे. त्याच्यामध्ये अनेक राजकीय गणितं, समीकरणं, महायुती, आघाडी अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये विचार कराव्या लागतील. तेव्हा काळच त्याच्यावरती उत्तर देईल. पाहत रहा C-News Pune Vritta Darshan. गेल्या 30 वर्षापासून पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली बातमीपत्र Pune Vritta Darshan.